अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
सही पोषण देश रोशन, सही पोषण देश रोशन. आज आपण किती मस्त आहे ना अभिनय करू. काय करू? अभिनय करू, नाटक करू. आपण काय खेळू आज? नाटक खेळू. बोला मग, चला चला नाटक खेळू, चला चला नाटक खेळू, चला चला नाटक खेळू. सही पोषण देश रोशन, सही पोषण देश रोशन. आपल्याला किनी मम्मी पप्पांसारखं मोठं मोठं व्हायचंय. कसं व्हायचंय? मोठं मोठं व्हायचंय. मग मोठं मोठं होण्यासाठी आपल्याला मोठा मोठा अभ्यास करावा लागेल, है की नाही? हा, मग आपल्याला छान छान जेवण पण करावं लागेल. काय करावं लागेल? जेवण करावं लागेल. आज की नाही आपल्या शाळेत चार जण आहेत ना, नाटक करून दाखवणार आहेत. आज काय करून दाखवणार आहे? नाटक करून दाखवणार आहेत आणि छान छान बोलणार आहेत. तुम्ही सगळेजण ऐकणार आहेत का? ऐकणार आहेत तुम्ही सगळेजण? मग आता पहिला नंबर अनिकेत बोलणार आहे. अनिकेत साठी टाळ्या वाजवा बरं. Very good. Aniket दाखव बेटा, तू काय आणलंय?
केळे आणलेले.
हा, काय आणलंय अनिकेतने? हा, फळ. जोरात बोला तुम्ही, बाकी बोलू नका. तो बोलेल आता, त्याचं ऐकायचं, बाकी कोणीच बोलायचं नाही. हाताची घडी घाला बरं आणि शांत ऐका. बघा तो घरी कसं करतो, काय करतो तो घरी कसं करतो, मग आपल्याला पण करायचंय. बघा बरं त्याच्याकडे बघून. हा बोल बेटा, हात वरती कर, सगळ्यांना दाखव, दाखव सगळ्यांना.
माझा माझा पप्पा माझे पर्या देतो, मी छान छान खातो.
हा हो बघा रे, तो म्हणतोय माझे पप्पा मला फळं आणून देतात, मस्त धुतो मी आणि खातो म्हणे. मग तुम्ही पण धुवून खाणार आहेत का? Very good. टाळ्या वाजवा अनिकेतसाठी. Very good. आता दोन नंबर आपल्या अक्षराताईचा. अक्षराताईने काय आणलंय? अक्षराताई दाखव, वरती हात कर, सगळ्यांना दाखव.
दाखव.
अक्षराताईसाठी टाळ्या वाजवा. हा, काय आणलंय बेटा? जोरात बोल, सगळ्यांना सांग.
शेंगदाणा, फुटाणा.
हो बघा रे, काय आणलंय तिने? शेंगदाणे फुटाणे. कोणी दिले तुला हे? आजी. कोणी दिले तुला हे?
जी.
आजी.
हा आजी, बरोबर. मग आता मला सांगा, हे शेंगदाणे फुटाणे खाऊन काय होतं रे? आपले हाडं चांगले राहतात, अ? आपल्या हाडांना तेल मिळतो, शक्ती मिळते आपल्याला मस्ती करायला, अभ्यास करायला. शेंगदाणे फुटाणे खाल्ले का छान छान हुशार होतं माणूस. त्याच्यातनं भरपूर काय मिळतं आपल्याला? जीवनसत्व मिळतात. मग बघा बरं, तिच्याकडे बघून छान छान दिसते का नाही दीदी? अनिकेत पण छान छान दिसतो, फळं खातो म्हणून, आणि अक्षरा दीदी पण छान छान दिसते, शेंगदाणे फुटाणे खाते म्हणून. टाळ्या वाजवा अक्षरा दीदीसाठी.
आता का नाही, हे बघा, आपल्याकडे कोण आलंय रे आता? सविता दीदी. सविता दीदी साठी काय बघा. हा बघा, सविता दीदी काय आणलंय बेटा?
टीचर. टीचर.
भाजीपाला. Very good. मग काय करते बेटा भाजीपाल्याचं?
भाजी.
भाजी मम्मी भाजी बनवते, ती पोळी सोबत खाते. तिच्याकडे बघून वाटतं का भाजी पोळी खाते ना ती? मग कशी दिसते? छान छान. मग आपण पण छान छान दिसायला पाहिजे. अनिकेत पण छान छान दिसत होता, अक्षरा पण छान छान दिसत होती आणि सविता पण. या तिघांसाठी काय वाजवा. आता आपल्याकडे चौथी पाहुणी आली. कोण आली आहे? हा, आता बघा बरं, दाखव बेटा. खुशी दीदी काय हिच्या ताटामध्ये बघा बरं. कुरकुरे. मग आता बघा बरं, खुशी दीदीकडे बघून खुशी दीदी कशी दिसते रे? कशी दिसते? बारकी बारकी. कशी दिसते रे? बारकी बारकी. बघा, खुशी दीदीला आहे ना थोडस काय वाटतंय, मी सगळ्यांपेक्षा बारीक राहून गेली असं वाटतंय का तिला? बघा, हो म्हणते दीदी. का बरं बारीक राहून गेली रे ती? हा, तिने पुड्या खाल्ल्या म्हणून बारीक राहून गेली. काल शिकलो का नाही आपण? काल शिकलो होतो किडे पडायचे पोटामध्ये, पुड्या खाल्ल्या का? आणि बघा या सगळ्यांनी काय खाल्लं? अजून नको बेटा, काय खाल्लं? फळ, भाज्या, शेंगदाणे, फुटाणे. म्हणून हे लोक कसे झाले? गुटगुटीत. बोला, गुटगुटीत, धष्टपुष्ट. आणि आपली खुशी दीदी कशी राहून गेली? जेवण नाही केलं ना खुशी, बारकी बारकी राहून गेली ना. मग खुशी दीदी आजारी पडते का? खुशी तू आजारी पडते का? दुखतं का तुझं पोटात? डोकं दुखतं का? बोल बरं, पोटात दुखतं, डोकं दुखतं का? मग तुम्हाला पण वाटतं का रे? मग खुशी दीदीला डॉक्टरकडे जावं लागतं का खुशी? बघा रे, ती हो म्हणते. मग आता पुड्या कोणी खाणार नाही ना. खुशी दीदीला डॉक्टरने पुड्या बंद करून दिल्या. बंद करून दिल्या का बेटा? बघा रे, खुशी दीदी म्हणे डॉक्टरने माझ्या पुड्या बंद करून दिल्या. मग आता तुम्ही पण नाही खाणार आहेत ना? मग करा मग हात पुढे सगळ्यांनी, करा सगळ्यांनी हात पुढे करा. मी बोला, मी प्रतिज्ञा करते, आम्ही सर्वजण प्रतिज्ञा करतो की याच्या पुढे आम्ही कुरकुरे, वेफर, चॉकलेट खाणार नाहीत. आमचे पोट दुखते, डॉक्टरकडे जावं लागतं.
इंजेक्शन घ्यावं लागतं. म्हणून म्हणून आम्ही फळ, भाजीपाला, शेंगदाणे.
आम्ही शेंगदाणे.
तुमचे हात थकून गेले का? मग लांब करायचे. शेंगदाणे फुटाणे खाल्ले, भाजीपाला खाल्ला तर हात बरोबर सरळ राहतात. आणि जर आपण कुरकुरे खाल्ले ना तर हात थकून जातो. म्हणून मग कसं राहायचं? ताठ. हा, मस्त छान छान अभ्यास होतो तेव्हा, बरोबर आहे की नाही? मग बोला, याच्या पुढे आम्ही
याच्यापुढे आम्ही शेंगदाणे, फुटाणे, गहू, भाजीपोळी, फळे, भाज्या खाऊ.
शेंगदाणे, फुटाणे, गहू, भाजीपोळी, फळे, भाज्या खाऊ. सही पोषण देश रोशन.
सही पोषण देश रोशन.
सही पोषण देश रोशन.
सही पोषण देश रोशन.
बोला तुमच्यासाठी, शाबास शाबास शाबास.
शाबास शाबास शाबास.
शाबास शाबास शाबास.
शाबास शाबास शाबास.
Clap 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 clap. Very good.